आज खरं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आपला भारत सातत्याने प्रगती करतोय आणि केवळ एका दशकामध्ये भारताने अकराव्या जगातल्या मोठ्या अर्थव्यवस्थेपासनं जगातल्या चौथ्या मोठ्या अर्थव्यवस्थेपर्यंत एक मोठी मजल मारलेली आहे. आणि आज भारताची विकास गाथा ही कोणी थांबवू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्या प्रकारे विविध क्षेत्रांमध्ये भारत प्रगती करतो आहे आणि आता तर स्पेसच्या क्षेत्रातही ज्या प्रकारे भारताने आपलं पाऊल ठेवलेलं आहे, मला असं वाटतं की आता ही विकासगाथा यापुढे थांबणार नाही. पण त्याचवेळी माननीय प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आत्मनिर्भर भारताचा जो नारा आहे हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. भारताला आत्मनिर्भर करण्याकरता आपल्या सर्वांना मिळून प्रयत्न करावे लागतील. भारताला आत्मनिर्भर करण्याकरता जगातलं जे उत्पादन आहे, जगातल्या ज्या व्यवस्था आहेत त्या सगळ्या भारतामध्ये उभ्या कराव्या लागतील, तयार कराव्या लागतील, गुणवत्तेनं तयार कराव्या लागतील. सगळा नवाचार, स्टार्टअप्स, टेक्नॉलॉजी या सगळ्या गोष्टी भारतामध्ये तेवढ्याच समर्थपणे आपल्याला उभ्या कराव्या लागतील आणि त्या दिशेने भारताची वाटचाल चाललेली आहे. आणि त्याचवेळी आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला एक अजून आव्हान केलं आहे, ते म्हणजे स्वदेशीचं. जिथे जिथे शक्य असेल त्या त्या ठिकाणी स्वदेशीचा वापर करून आपल्याला आत्मनिर्भर भारताला बळकटी द्यायची आहे, त्याला एक महत्त्वाचं स्थान मिळवून द्यायचं आहे.